आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने सांगली जिल्ह्यातील शिवसेना महिला आघाडीच्या सर्व पदांना स्थगिती देण्यात आली आहे. दैनिक सामनामधून याबाबतचे वृत्त प्रसिद्ध करण्यात आले आहे. सांगली जिल्हा संपर्क संघटक छाया कोळी, जिल्हा संघटक सुजाता इंगळे आणि इतर सर्व महिला आघाडीच्या पदांना स्थगिती देण्यात आली आहे, अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्यवर्ती कार्यालयातून प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्राद्वारे माहिती कळविण्यात आली आहे. नवीन निवडी जाहीर होईपर्यंत सर्व पदांना स्थगिती देण्यात आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मागील काही दिवसापासून महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या मध्ये अंतर्गत वाद होता. याच पार्श्वभूमीवर या पदांना स्थगिती दिली आहे.